2-3 दिवस झालं चॅनलवरती काहीच अपलोड केलेलं नाही, शूटही काही केलेलं नाही. एवढी थंडी आणि काही म्हणजे एडिट करायची वगैरे पण इच्छा नव्हती. पण लकीली हा माझ्याकडे एक व्हिडिओ होता आणि हा मला अपलोड करायचाच होता. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर एक केकचा जो म्हणजे केकच्या डिझाईनचा जो व्हिडिओ आहे तो शेअर करूयात, आयडिया केकची. तर मी माझ्या मैत्रिणीसाठी हा केक बनवते आहे खास, कारण तिचा बर्थडे आणि कधीही आमच्या इथं मैत्रिणीचा बर्थडे असेल तर त्या दिवशी शक्यतो केक आम्ही म्हणजे सेलिब्रेट करत नाही किंवा केक कापत नाही, कारण तो फॅमिलीबरोबर असतो आणि नंतर जेव्हा टाईम मिळेल त्यावेळेस आम्ही हा केक म्हणजे असं जेव्हा टाईम सगळ्यांना मिळेल त्यावेळेस आम्ही सेलिब्रेट करतो. पण त्याच दिवशी आम्ही हा सेलिब्रेट केला. अचानक माझी दुसरी मैत्रीण म्हणाली की असू दे, आज सुट्टी पण आहे तिला पण आणि म्हणजे मला पण, तर आजच करूयात. मग तिने मला केक बनवायला सांगितलं आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या केकची कहाणी की मला जेव्हा बघेल तेव्हा अर्जंटमध्येच केक येतात आणि माझी सगळी घाई गडबड होते आणि काही ना काही प्रॉब्लेम होतं. लकीली जास्त काही झाला नाही, पण फक्त एकच टेन्शन होतं की केक कोणता बनवू, कसला बनवू. म्हणजे कस्टमरनी जर केकची डिझाईन दिले तर ते जास्त अवघड जात नाही, पण हा जर आपल्याच मनाने बनवायचा म्हटलं की थोडंसं टेन्शन येतं. मी गेल्या वर्षी तिचा बर्थडे सेलिब्रेट केला होता माझ्याच घरी. त्यावेळेस छोटासा भिंटो केक बनवला होता आणि त्यावेळेस मी पहिल्यांदा तिला फ्लेवर चारला होता, रोज फ्लेवर. तर तो तिला खूप आवडला. ती म्हटली बाहेर शक्यतो कुठं मिळत नाही, मग कधी बनवला तर मला पण पाठवत जा. मग म्हटलं चला त्याच फ्लेवरचा बनवूयात. आता तुम्ही म्हणाल की ह्या केकवरती किती सारी क्रीम टाकली आहे, तर आमची मुलं पण होती बर्थडेला सगळी आणि मुलांना क्रीम खूप आवडते म्हणून मी जरा जास्त घातली. आणि हां, रोज सिरप जर टाकला तर त्याच्यावरती तुम्ही चॉकलेट वगैरे पण एक्स्ट्रा ॲड करू शकता. तर मी अशा प्रकारचा हा केक म्हणजे बनवला. आता टेन्शन होतं की याला डिझाईन काय काढायची, ते सगळ्यात मोठं टेन्शन. मग सुचत नव्हतं, तर पहिल्यांदा काहीही करत बसले मी. तर अशा प्रकारे वरतून डिझाईन काढायची ठरवली. आणि तुम्हाला तर माहिती आहे या टर्न टेबलची कहाणी मी याच्या अगोदर सांगितली आहे. हा टर्न टेबल खूप खराब लागला आहे मला आणि त्याच्यामुळं माझी नीट अशी फिनिशिंग केकला येत नाही, पण असो, ती घरचीच आहे आणि आम्हाला घरीच केक कापायचा आहे. तर वरतून मी काय केलं, अशा प्रकारची फुलं काढली. म्हणजे व्हाईट क्रीम होती त्यात रेड कलर थोडासा टाकला आणि फुलं काढली. आता ही फुलं फुल काढावीत का हाफ ते काही कळत नव्हतं. मग एका साईडनीच अशी फुलं काढली आणि खाली म्हटलं थोडीशी अशा प्रकारे 3-4 फुलं काढावीत, तर बघा म्हणजे छान दिसेल. पण हे अजून काय व्यवस्थित दिसत नव्हतं, ह्यात अजून कलरची गरज होते आणि एवढं सगळं मला करत बसायला टाईम नव्हता. मग मी काय केलं, व्हाईट क्रीमनीच अशा प्रकारे डॉट डॉट म्हणजे स्टारसारखं असं काढून घेतलं आणि जी आपण फुलं बनवली होती ना त्यांनी असं फायनल जे खालच्या साईडचं आहे तिथं मी अशा प्रकारे डॉट डॉट काढत गेले. आणि तुम्हाला माहिती आहे मी केक कुठं शिकलेले नाही, म्हणजे बाहेर जाऊन मी घरीच बनवते, घरीच ट्राय करते. थोडंफार माझ्याकडं साहित्य आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे हा केक झाला, पण मला अजून पण काय व्यवस्थित दिसत नव्हता. मग मी थोडीशी अशी जी आपण काय म्हणतो चमकी म्हणू शकतो, कारण आम्ही याला चमकीच म्हणतो. पण मला तर त्या त्या गोष्टी पण शिकाव्या लागतील थोड्या थोड्या, बघूयात. आणि त्यानंतर मी इथं स्प्रिंकल टाकले, त्यांनी पण काय व्यवस्थित असं दिसत नव्हतं, म्हणजे छान अशी शाईन आल्यासारखी होत होती. कोणाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की त्याला म्हणतात काय. आणि इथं मी रेनबो कलरचे जे स्प्रिंकल्स असतात ते टाकले आणि थोडासा अजून व्हाईट क्रीममध्ये मी ग्रीन कलर ॲड केला, कारण मला अजूनही व्यवस्थित केक दिसत नव्हता. आणि अशा प्रकारे मी जे आपण फुलांना पानं वगैरे असतात ना तशा प्रकारे काढायचा प्रयत्न केला. हा केक मस्त असा बनवून तर झालेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून सांगा, मला तर वाटतंय छान. आणि थोडेसे मी इथं जे सिल्वर पर्ल्स असतात तेही टाकलेले आहेत ह्या फुलांमध्ये आणि मग आता तो थोडासा छान दिसायला लागलाय. तर बघा हा अशा प्रकारे मस्त असा केक तयार झालाय. फायनल झाल्यावरती खूप छान वाटला, तिलाही खूप आवडला. आणि आता आहे नंबर केकला घेऊन जाण्याची, तर आम्ही केक घेऊन जातो आणि सेलिब्रेट करतो.
Happy birthday to you. Happy birthday dear Harsha. Happy birthday to you.
तर तुम्हाला हा केक कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू नका.